प्रत्येक मुलीचे दोनच स्वप्न असतात कोणतरी पोटभर खायला पाहिजे हो आणि जाड पण नाही झालं पाहिजे शरीर मला सांग तुला पण बसल्या बसल्या पैसे कमवायचे आहेत का अरे हो ना बाबा सांग ना कोणता कमवायचे आहेत पकडी थैली आणि बस इथं भीक मागायले अरे चाल सांग बरं मला तू आता अकबरचा जन्म कधी झाला तर भावा मी शाळेत शिकायला गेलो होतो पण करायला नव्हतो गेलो मग आता मला खरंच माहित नाही त्याचा जन्म कधी झाला यार पहिले मला असं वाटत होतं की घडी घडी इंस्टाग्राम उघडायची मला बिमारी झाली काय काय माहित आता रे बाहेरच्या लोकांचा जर विचार केला तर असं वाटायला लागलं ही तर महामारी आहे सगळेच लोक घडी घडी उघडतात ज्याप्रमाणे मा बायकोच्या डोक्यात दोनच विचार असतात त्याचप्रमाणे मला वाटते सगळ्याच बायकाच्या डोक्यात तेच दोन विचार असतील ते असं कोणते विचार आहेत सांगा घरातनी फ्रीज भर भाज्या भरलेल्या असताना पण भाजी कोणती करू हा प्रश्न बर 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 हो बरोबर आहे आणि कपाटभर साड्या भरलेल्या असताना साडी घालू आणि सकाळी लवकर उठावं लागते म्हणून मी आठवडाभर रविवारची वाट पाहतो रे हो का रे पण खरं सांगायचं म्हणजे रविवार आला कीच मी सकाळी लवकर उठतो हीच कंडिशन माई पण आहे रे किसना झोपच नाही लागत रविवारी सकाळी अजून किती जणांच्या कंडिशन असतील ह्या काय माहिती नव्वद टक्के लोकायचे असतील असू शकते दहा टक्के तरी काम तिकडे असतील म्हणजे आता या लोकाला एक विनंती करावा लागली रे करून टाकणं मग आजच पाऊस कितीही रोमॅन्टिक मोडमध्ये असला का नाही तरी पण तुम्ही सावधान राहो कशासाठी अरे आधीच आपण एकशे चाळीस करूड लोकसंख्येचं भान ठेवा लागेल का नाही हो ना अरे भावा आजकालचे पुरुष एवढे आग व्हायत रे बरोबर माहिती मला हे संध्याकाळी कामावर घरी जाताना काय करतात माहिती काय करतात सांग बरा याच्या मोबाईलात आलेले सगळे मेसेज डिलीट करून घरी जा लागते आले बापरे एवढे लफडे करतात हे कशे करतात बाहेर अरे एखाद दिवशी जर चुकीनं तसंच घरी गेलं तर वाटच लागते बरोबर काय म्हणते किसना काय नाव ठेवू यार मी त्या झिंगीच्या प्रेमाले तिने सोबत राहून शरीर सुखाची गोडी तर चाकली पण बापाच्या मर्जीने लग्न करून बापाची इज्जत पण राखली आता मा हिशोबानं तू बीएसएनएल सिम घ्यायच्या तयारीला लागे या बाबा काय झालं अरे नाही तर राधिका अंबानीच्या डिलिव्हरीचा खर्च पण आपल्याकडूनच केला जाईल का, चा, चा, चा का। या तरी लग्न जुळलं विशाल भावा तू लग्नाचं आता जास्त काही टेन्शन घेऊ नको काउंद्र किस ना आपण यंदा काय करू माहिती का काय करायचं सरकारनं जशी लाडकी बहीण योजना चालू केली हो सरकारने आपण विनंती करू त्याचप्रमाणे तुम्ही एक लाडकी सोन योजना चालू करा आमचे लय व्हायला विशाल भावा हो आता तू सिंगल आहे तर काही नाराज राहू नको त्यासाठीच नाही तर सगळ्या आपल्या दोस्ता मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे कोणती बातमी आहे सांग बरं आता हे रिचार्ज जेव्हापासून वाढलं तेव्हापासून मुलींमध्ये बॉयफ्रेंडची मागणी वाढली बरोबर बोलला एक नंबर तू कारण एकट्या बॉयफ्रेंड म्हणून काय रिचार्जचा खर्च झेपावला चालला नाही लय महाग झालं ना रे किसना किसना यार हे जमाना दिवसांदिवस एवढा बेकार होत चाललेला आहे की लय खराब होत चालला किसना एखाद्याच जर उघड शरीर असलं ना तर त्याने झाकसाठी एक रुपया सुद्धा खर्च करणार नाही देणार किस ना नाही एखाद्याच शरीर जर उघड करायचं असेल तर त्याच्यासाठी लाखो रुपये उधळतात रे बरोबर आहे किस ज्याप्रमाणे डिवाजले घटस्फोट म्हणल्या जाते का हो त्याचप्रमाणे मॅरेज मॅरेजले मग घटस्थापना म्हणता येईल का आता मार्केट मध्ये एक नवीन मंत्र आला बर कोणता मंत्र आला मार्केट मध्ये नवीन सांग बर अभि एक असा मंत्र आहे ते मंत्र जर म्हणला इच्छा पूर्ण होतात कोणता मंत्र आहे हे व्हिडिओ फक्त त्या जाड लोकांसाठी आहे बरं सांग बरं कोणता व्हिडिओ ज्या जाड लोकांचं वजन पृथ्वीवर शंभर किलो आहे त्याचं वजन मंगळ ग्रहावर अडुसष्ट किलो भरते फक्त आणि चंद्रावर सोळाच किलो भरते मला त्याने मार्गदर्शन एवढं द्यायचंय फक्त किंवा तुम्ही तुमचं वजन वाढलेलं म्हणून समजू नका तुम्ही चुकीच्या ग्रहावर आलेल्या गलतीनं चुकीच्या <laughs> <laughs> पण हृदय तुटते पण त्या कधी दारुपीत नाही या बेवड्याले फक्त कारण पाहिजे चा दारू प्यायसाठी तुला सांगतो मी हे मुलीचं लग्नाचं वय एकवीस वर्ष केलं हे मान्य आहे मला <laughs> पण याच्याकडून मान्य करून कोण घेईल की त्या एकवीस वर्षाच्या झाल्या अबे तीस तीस वर्षाच्या पुरी पण काय म्हणतात माहिती का मी अठराचीच आहे हो बरोबर